हॅलो, कसे आहात? बरे आहेत ना? गुड आफ्टरनून झाले. आत्ता आले मी कामावरनं घरी. झालं का जेवण वगैरे? आमची अजून नाही झाली, आता जेवायचं आहे. काय बनवले भाजी वगैरे? लोक साड्या वगैरे घालतात, मेकअप करतात, मग व्हिडिओ बनवतात. आम्ही नाही, हाय असं अवस्था, त्याच्यामध्येच व्हिडिओ बनवतो. आम्हाला येते कंटाळ, काम करून यायचं, परत साड्या घाला, मेकअप करा. कोणी सांगितले? एवढं छान बनवले देवानी, बस झालं. किती मेकअप करून काय बदल होणार आहे? नाही, काही होणार नाही. मला तर टाईम भेटतच नाही, मी कामाला जाते. मग मी जशी आहे तसंच व्हिडिओ बनवते. आवडतं का नाही असं व्हिडिओ लाईक वगैरे करा, फॉलो करा मला, सबस्क्रायबर करा आणि एकमेकाला मदत करा. You U P, Bihar, Jharkhand, बघा तिकडं बांगलादेशला एकमेकाला किती सपोर्ट करतात आणि एकमेक किती पुढं चाललेत. यूट्यूबचे पैशाने कसलं बंगला बनवलेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकमेकांवरती जळ जळणारेच आहेत.
<laughs> No, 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 no.
ती पुढं गेली की मागं खिचायचं, मी पुढं गेली की तिला मागं खिचायचं, हेच कुजू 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 बोलत असतात. असं नाही करायचं, मग कधीच जाणार नाही आपण पुढं.
No, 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 no.
चांगलं मन ठेवा, एकमेकाला मदत करा, आपण पण जाऊ, आपण पण बनू बंगला, बंगला, गाडी, झुमके, कंगना, सगळं घेऊ शकतो आपण.
No, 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 no.
एकमेकाला एकमेकाचा सपोर्ट पाहिजे, बरोबर? आपल्यामध्ये माहिती मी पण चांगलं बघितलं, बापरे, आपल्या महाराष्ट्रामधल्या बायका, तिचं बाई ती कशी कपडे घातली बघ, बाई अशी करतात का लग्न झाल्यावर?
No, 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 no.
हेच बाई मॅक्सी घातली, बाई साड्या घालत नाही, जीन्सच घातली, याच्यामधनं पूर्ण आयुष्य निघून जाते त्यांचं.
No, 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 no.
स्वतः काय करणार नाही, जे करते तिला पण पुढं जाऊ देणार नाही. असं काय करू नका. बघा देश कुठलं कुठं गेलं, सोडून द्या ते सगळं.
No, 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 no.
करा तुम्ही पण, आम्हाला पण करू द्या. Follow me.